बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. माँ का दिव्य संदेश अठ्ठावीस डिसेंबर तेवीस. बेहदच्या मा म्हणतात, माझ्या सर्व बेहदच्या मुलांना परम महाशांती. आता बेहदच्या दादाजींचे बापूजींचे स्मरण करत आत्मस्वरूपात स्थित होऊन बेहदच्या बेहदच्या ब्रह्मांडात जिथे सुख सागर आनंद सागर आहे तो सागर दुधासारखा पांढरा शुभ्र आहे. येथे जी पाच तत्वांची दुनिया आहे तेथे ती दुनिया संपून जाते. तेथे बेहदची दुनिया आहे. बेहदची दुनिया म्हणजे निराकारी आणि आकारी दुनिया होय. आकारी दुनिया सुद्धा आहे. जे आकारी रूप आहे ते सुद्धा परम लाईट, परम प्रकाशाचे सुंदर रूप जे कधीही विनाश होणार नाही असे रूप सर्व आत्म्यांचे, नऊ लाख आत्म्यांचे सुद्धा आहे. अशा प्रकाशमय देहातील फरिश्ते तिथे राहत आहेत. ती दुनिया अविनाशी बनणार आहे. म्हणून आज मी नऊ लाख ब्रह्मा कुमार कुमारी मुलांना सांगते आहे की बेहदच्या मुलांना बेहदचे पिता समय समाप्तीसाठी प्रतीक्षा करत आहेत. तर उठा, जागे व्हा मुलांनो. बेहदच्या मुलांनो, नऊ लाख आत्म्यांना जागृती करण्यासाठी मी पुरुषार्थ करत आहे. कोणत्या तरी प्रकारे हे नऊ लाख आत्मे जागृत होतील तेव्हा नऊ लाख आत्म्यांच्या कानावर हा आवाज पडेल की बेहदचे पिता बेहदच्या मुलांना घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. जोपर्यंत हे नऊ लाख आत्मे जागृत होणार नाहीत, ज्ञान ऐकणार नाही, पित्याची भेट घेणार नाही, तोपर्यंत समय समाप्ती समारोह होणार नाही. काळ चालूच राहील, माया वाढत जाईल आणि मायेचे दुःख दर्द साऱ्या दुनियेत वाढतच जाईल. म्हणून नऊ लाख आत्म्यांनो, बेहदच्या आत्म्यांनो, तुमच्या स्वतःमध्ये बेहदची पॉवर आहे, तुमच्यात बेहदची एनर्जी आहे, तर तुम्ही जागृत का होत नाही? तुम्ही स्वतःला ओळखा, तुम्ही बेहदचे आत्मे आहात. मी तुम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून मी रोज वाणीत काही ना काही नऊ लाख आत्म्यांना जागृत करण्याचा पुरुषार्थ करत आहे. आता मी थोडीशी वाणी तुम्हाला वाचून दाखवते की वाणीत काय सांगितलेले आहे. एका बाजूला एक राज्य, एका धर्माच्या सोनेरी दुनियेचं आवाहन करत आहोत. त्याचबरोबर पुन्हा कमजोरी म्हणजे मायासुद्धा आवाहन करत आहे. तुम्ही माया बघत आहात ना, ही माया आहे, तिचे सुद्धा आवाहन करत आहात. तर मग रिझल्ट काय येईल? एकीकडे सोनेरी दुनियेचे आव्हान करत आहात आणि दुसरीकडे मी नऊ लाख आत्म्यांना सांगत आहे.
तर माया वाढवत आहात. आणि पुढे बघा काय म्हटले आहे, त्याचबरोबर कमजोरी बरोबर मायेचे सुद्धा आव्हान करत आहात. मायेचे आव्हान करणे म्हणजे कमजोरी होय. तर रिझल्ट काय मिळेल? अशा द्विधा मनस्थितीत राहून काय होईल? द्विधा मनस्थितीच राहून जाईल. म्हणून ही छोटीशी गोष्ट मुळीच समजू नका. बेहदच्या बेहदचे पिता अविनाशी दुनियेत घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत आणि तुम्ही विनाशी दुनियेला वाढवत आहात. तुम्ही मायेला आव्हान करीत आहात. याला छोटी गोष्ट समजू नका. हे वाणीत सांगितले आहे, मी माझ्या पदरचे सांगितलेले नाही. आता पुढे बघा काय सांगितले आहे. तुम्ही इतक्या वर्षांपासून वाणी वाचत आहात, परंतु वाणी समजलेली नाही की वाणीत काय सांगितले आहे. फक्त म्हणता माझी वाणी, आमची वाणी एवढेच माहीत आहे, परंतु वाणी काय सांगत आहे त्याचा तर तुम्हाला काहीच पत्ता लागत नाही. वाणी कोणासाठी चालत आहे? म्हणूनच ही छोटी गोष्ट समजू नका. भरपूर वेळ पडलेला आहे, करून घेऊ. काय विचार करत आहात? वेळ पडलेली आहे काय दोन हजार छत्तीस पर्यंत? परंतु दोन हजार छत्तीस पर्यंत दुनिया चालणार नाही. करून घेऊ, बाकीच्यांसाठी सुद्धा खूप काही आहे. माझ्यात तर फक्त एक गोष्ट आहे, दुसऱ्यांना बघत बघत स्वतः राहून जाणार. नंतर सर्वांचे सहयोगी स्नेही जरूर बनणार, गुणग्राहक बनणार, परंतु समोर बघताना सुद्धा नाविन्य बघा. बेहदचे वैराग्य याच स्थितीत प्रॅक्टिकलमध्ये बघा. कर्मभोगी असून सुद्धा पुढे काय म्हटले आहे? चारी बाजूला नेहमी राजऋषी मुलांना नेहमी स्वतःचे राज्य करणारे नेहमी विजयी बना. निर्विघ्न राज्य चालवणारे अधिकारी मुलांनो, नेहमी बेहदच्या वैराग्य वृत्तीत राहणाऱ्या सदा ऋषी कुमार, सदा बेहदच्या पित्याचे लाडके बना, न्यारे बना, कार्य करणारे बना. अशा आगळ्या वेगळ्या प्रिय मुलांना बेहदच्या पित्याचा सदा नमस्कार. स्वतःला भाग्यवान समजून नेहमी प्रत्येक पावलागणिक भाग्याचा अनुभव करीत राहा, कारण या वेळेला पिताजी भाग्यविधाता बनून भाग्य प्रदान करण्यासाठी आलेले आहेत. भाग्यविधाता पिता भाग्य वाटत आहे. बेहदचे पिता भाग्य वाटत आहेत. त्यासाठी जेवढा वेळ पाहिजे तेवढा घेऊ शकता. हा सगळ्यांचा अधिकार आहे. जो जितका घेईल, जेवढे जास्त घेता येईल तेवढे घ्या. भाग्य कमवू शकता, भाग्य घेऊ शकता. बापूजी आलेले आहेत. तुमचे पिता, बेहदचे पिता कशासाठी आलेले आहेत? तुम्हाला नऊ लाख आत्म्यांना काळाच्या पंजातून सोडवून अविनाशी लोकात, अविनाशी दुनियेत घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत.
तेथे कोणतेही तत्व नाही, तेथे प्रकाश आणि प्रकाशच आहे. त्या दुनियेत सर्व जातील तर नऊ लाख आत्मे सुद्धा जातील. परम शांती, परम शांती. सर्व बेहदच्या नऊ लाख आत्म्यांना बेहदच्या माचा याद प्यार नमस्कार. परम महाशांती. बेहद के बेहद की परम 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 महाशांती है, महाशांती है, महाशांती है. आध्यात्मिक ज्ञान पिपासूंनी अलौकिक पारलौकिक ज्ञान खजाना शोधण्यासाठी आमच्या खालील वेबसाईटला जरूर भेट द्यावी. आमची वेबसाईट आहे W W W dot Paramshanti dot O R G. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परमशांती, परमशांती. धन्यवाद.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।